एकवीस दिवसांपासून पोलिसांना चकवा देणारा आणि अल्पवयीन रुग्ण मुलीशी अश्लील चाळे केल्याचा गंभीर आरोप असलेला डॉक्टर देवेश अग्रवाल अखेर कायद्याच्या तावडीत सापडला आहे. भंडारा जिल्हा सत्र न्यायालयासमोर आत्मसमर्पण करून हा आरोपी तुरुंगात गेला आहे. हा धक्कादायक प्रकार नेमका काय आहे जाणून घेऊया.
साकोली शहरातील श्याम हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर देवेश अग्रवाल यांच्यावर नऊ जुलै रोजी एका सतरा वर्षीय अल्पवयीन रुग्ण मुलीसोबत सोनोग्राफीच्या नावाखाली अश्लील चाळे केल्याचा गंभीर आरोप आहे. तब्बल अर्धा तास आरोपी डॉक्टरने सोनोग्राफी कक्षात पीडित तरुणीला छळल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून साकोली पोलिसांनी पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर देवेश अग्रवाल तब्बल एकवीस दिवस फरार राहिला. भंडारा पोलिसांच्या सात विशेष पथकांनी महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये शोध मोहीम राबविली, परंतु आरोपी सापडत नव्हता. दरम्यान जामिनासाठी त्याने भंडारा जिल्हा न्यायालय तसेच नागपूर उच्च न्यायालयात अर्ज दाखल केले होते. मात्र दोन्ही ठिकाणी त्याचा अर्ज फेटाळण्यात आला. आरोपी डॉक्टर पळून परदेशात जाऊ नये यासाठी पोलिसांनी लुकआउट नोटीस देखील काढली होती. शेवटी पोलिसांच्या दबावाखाली सोमवारी रात्री डॉक्टर देवेश अग्रवाल याने भंडारा जिल्हा सत्र न्यायालयात आत्मसमर्पण केले. सध्या आरोपीला भंडारा सेंट्रल जेलमध्ये ठेवण्यात आले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सोनोग्राफीच्या नावाखाली अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणारा डॉक्टर एकवीस दिवस पोलिसांना चकवत होता, मात्र शेवटी कायद्याच्या तावडीत सापडला. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. आता समाजात अशा गुन्हेगार डॉक्टरांविरुद्ध कडक कारवाईची मागणी जोर धरत आहे.